शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे शिक्षणाचा फज्जा, विद्यार्थ्यांना ओट्यावर करावा लागतोय अभ्यास. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील दांडीची बारी येथील कटुसत्य जिल्हा परिषद शाळेत एका वर्गखोली आणि चौथी इयत्तापर्यंत शाळा, बाकी विद्यार्थ्यांना ओट्यावर करावा लागतोय अभ्यास. मागील वर्षी पावसाळ्यात दुसऱ्या वर्गखोलीचे पत्रे उडून गेले आहेत, तरीही पर्यायी व्यवस्था न केल्याने बाकी विद्यार्थ्यांना ओट्यावर बसून शाळा भरवण्याचा प्रकार सुरू आहे. यामुळे शिक्षण विभागात काय चाललंय हे कळत नाही. पटसंख्या जवळपास तीस आणि दोन शिक्षक व पेसा भरतीमधील एक अशी तीन शिक्षक, परंतु शिक्षणाचा दर्जा तर विचार न केलेलाच बरा. यामुळे असं कळतंय की सुरगाणा तालुक्यातील काही शाळांमध्ये फक्त कागदावरच घोडे नाचवले जातात. अधिकारी फक्त पंचायत समितीमध्ये हजेरी लावतात, जरा बाहेर पण लक्ष द्यावे अशी अंतर्हाक शिक्षणप्रेमींकडून केली जाते. किचन शेडची पण दुरावस्था झाली आहे. विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी शाळेसमोर टाकी ठेवण्यात आली आहे, परंतु यामध्ये पाणी नसल्याने फक्त शोभेची वस्तू म्हणून ठेवण्यात आली आहे. या सर्व गोष्टींकडे कोण लक्ष देणार हा प्रश्न सुरगाणा तालुक्यातील नागरिकांना पडला आहे. आजी माजी लोकप्रतिनिधी याकडे जाणून बुजून लक्ष देत नाही का? उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.